काळे सफरचंद कुठे आढळतात? ए जपानमध्ये, बी कॅनडामध्ये, सी तिब्बतमध्ये, डी इस्रायलमध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी तिब्बतमध्ये. पुढचा प्रश्न, ब्लू व्हेलच्या हृदयाचे वजन किती असते? ए सहाशे किलोग्रॅम, बी सातशे किलोग्रॅम, सी आठशे किलोग्रॅम, डी नऊशे किलोग्रॅम. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सहाशे किलोग्रॅम. पुढचा प्रश्न, जर पृथ्वीवर एखाद्या मनुष्याचे वजन साठ किलो आहे तर चंद्रावर त्या मनुष्याचे वजन किती असेल? ए पाच किलो, बी दहा किलो, सी वीस किलो, डी तीस किलो. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी दहा किलो. पुढचा प्रश्न, चंद्रावर उगवलेली पहिली वनस्पती कोणती आहे? ए तुळशी, बी कापूस, सी डाळिंब, डी कडुलिंब. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कापूस. पुढचा प्रश्न, शेळी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए रूस, बी दुबई, सी भारत, डी इंडोनेशिया. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? ए एकोणावीस डिसेंबर, बी वीस डिसेंबर, सी तेवीस डिसेंबर, डी एक डिसेंबर. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी तेवीस डिसेंबर. पुढचा प्रश्न, एल जी ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, बी भारत, सी कोरिया, डी अमेरिका.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी कोरिया. पुढचा प्रश्न, I P C कलम तीनशे दोन अंतर्गत कोणता गुन्हा येतो? ए अपहरण, बी रेप, सी हत्या, डी चोरी. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी हत्या. पुढचा प्रश्न, लाजाळू वनस्पतीची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी संधिवात, डी डायबिटीज. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी संधिवात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वात खालचे पद कोणते आहे? ए हवालदार, बी लान्स नायक, सी पोलीस शिपाई, डी पोलीस नाईक. मित्रांनो, तुम्ही या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही दहापैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.